अहो मंडळी, आज व्हिडिओ सोडायची गलती करायची नाही, कारण की आज तुम्हाला इथं रिसेल प्लॉट दाखवणार आहे. पण त्याच्या अगोदर आम्ही प्लॉटबद्दल तर सांगणारच आहे, पण तुम्हाला पण तुमचे जुने घर, फ्लॅट, जागा आणि शेती विकायची असेल तर थेट तुम्ही मला संपर्क करू शकतात. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. चला व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओमध्ये एक एक प्लॉट दाखवलेले आहे, रिसेल प्लॉट, आणि हे कुठं असणार आहे, काय असणार, कुठला हायवे आपल्याला जवळ भेटणार आहे आणि काय काय आहे, तर समजी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या माझ्याकडून. तर चला सुरू करू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे सगळ्यांचे आवडते लाडके चॅनल आहे. मंडळी, खरंच हे हायवेपासून दोन ते तीन दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर हे प्लॉट विकायला आपल्याकडं आलेले आहे. तुम्ही इथं बघू शकतात, बंगलो तयार झालेला आहे, लोक राहायला आलेले आहे. सगळी काय माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि एकच रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण पाहायचं आणि माहिती घ्यायची या प्लॉटबद्दल, कुठले कुठले प्लॉट इथं विकायला आलेले आहे. आणि लक्षामध्ये ठेवा, हे कॅशमध्ये असणार आहे प्लॉट आणि ही जी प्रॉपर्टी आहे ही रिसेल प्रॉपर्टी आहे आपल्याकडं रिसेलमध्ये. मंडळी, सगळ्यात कमी बजेटची प्रॉपर्टी आपल्या इथंच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी येत राहती. आणि आज हे प्लॉट आपल्याकडं आलेले आहे ना, हायवेपासून फक्त तीन किलोमीटरच्या आसपासच असणार आहे, जास्त लांब नाही आहे. आणि सणसवाडी म्हणून ओळखला जाणारा एम I D C परिसरच्या हद्दीमध्येच ही प्रॉपर्टी आहे. मंडळी, बघायला गेलं खूपच अगदी चिल्लर बजेटमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे हे ॲग्रिकल्चर प्लॉट आणि कमीत कमी बजेटमध्ये आपल्याला हे भेटणार आहे. कुठं? पुण्यापासून फक्त अठ्ठावीस किलोमीटर, फक्त अठ्ठावीस किलोमीटर, ट्वेंटी एट किलोमीटर आहे पुण्यापासून आपले घर इथं होणार आहे असे. आणि बघायला गेलं अगदी कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी आर झोन म्हणून ओळखले जाणारे हे प्लॉट आणलेले आहे. आपल्याला एकच काम करायचे, बघा नंबर खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही मॅसेज करा, तुम्ही प्लॉट बघायला येऊ शकतात. हे रिसेल प्लॉट असणार आहे आणि इथं तुमचा जो होणार आहे व्यवहार तो पॉवर ऑफ अटर्नीवर होणार आहे, काही प्रॉब्लेम नसणार आहे. हे रिसेल प्लॉट आहे, ज्यांनी ज्यांनी घेतले होते त्यांना आज कोणाला काय पैशाची गरज आहे, कोणाला काय आहे, तर त्या लोकांना विकायचं आहे. तर त्यामुळं बघा मंडळी, हे प्लॉट सोडू नका. कमीत कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी इथं हे प्लॉट आणलेले आहे. आज वेळ आहे आपल्याला, आज टाईम आहे आपल्याकडं हे प्लॉट खरेदी करायला संधी आहे आपल्याकडं. आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे. बघा मंडळी, लवकर या. माझं नंबर जे आहे बघा, तुम्हाला जागा विकायची असेल, तुम्हाला प्लॉट विकायचे असेल तर तुम्ही मला थेट संपर्क करू शकतात. माझा व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine. प्रॉपर्टीची ॲडव्हर्टाईज, प्रॉपर्टीची मार्केटिंगसाठी तुम्ही मला थेट भेटू शकतात. आज आपल्याकडं वेळ आहे, पुण्यापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आपल्यासाठी हे प्लॉट खरेदी करायला. हे प्लॉट खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यावं आणि मॅसेज करावं व्हॉट्सअपवरती आणि तुम्ही येऊ शकतात. पुण्यापासून फक्त अठ्ठावीस किलोमीटर इथं म्हणजे सणसवाडीमध्ये. आणि मेन इम्पॉर्टंट ही जागा जी आहे ना, ही रिसेल प्लॉट आहे. खरेदी खत वगैरे सगळं काही ह्याचं ऑलरेडी झालेलं आहे. आणि बघायला गेलं तुमचा जो व्यवहार होणार आहे तो कॅशमध्ये असणार आहे, पॉवर ऑफ अटर्नीवर तुमचा व्यवहार असणार आहे. बघा हे प्लॉटची व्हॅल्यू जेव्हा तुम्ही हायवेवरती आले तर तेव्हा तुम्हाला कळणार की हे किती किलोमीटर आहे. बरं, आपल्याकडं नवीन तुम्हाला सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी खत पाहिजे तर अकरा लाख रुपये तयार ठेवा, कारण की आपल्याकडं ते प्लॉटसुद्धा आहे. पण पुणे सोलापूर रोड इथं आहे, पुण्यापासून एक सत्तर किलोमीटर लांब, पुण्यापासून सत्तर किलोमीटर लांब जो परिसर आहे पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला या साईडला आहे. मंडळी, तुम्हाला ते प्लॉट बघायचे असेल तर तुम्ही येऊ शकता. त्या प्लॉटसाठी पण मला तुम्ही मॅसेज करू शकता. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine हा माझा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला ते प्लॉट बघण्यासाठी तुम्ही मॅसेज करा. पण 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 थांबा, तीन हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार ते प्लॉटचे विजिटसाठी. विजिटिंग चार्जेस आहे तीन हजार रुपये. तीन हजार रुपये तुम्ही दिले तर तुम्हाला तिथं आम्ही नेणार आपल्या गाडीमध्ये आणि तुम्हाला तिकडं एकर पाहिजे किंवा गुंठा पाहिजे किंवा दहा गुंठे पाहिजे तर ते सगळे प्लॉटची माहिती तुम्हाला आम्हीच देणार आहे. मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुमच्यासाठी खूपच जबरदस्त रिसेलमध्ये प्लॉट आणलेला आहे. त्या प्लॉटच्या आतमध्ये घरांचे कामंसुद्धा चालू आहे. अशी प्रॉपर्टी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मंडळी, संपूर्ण व्हिडिओ बघत चला, अजून तुमच्यासाठी माहिती असणार आहे. अजून मी तुम्हाला थोडंसं पुढं घेऊन जाणार आहे आणि थोडी अजून तुम्हाला ही प्रॉपर्टीची माहिती देणार आहे. मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर एक एक अशा अशा माहिती तुमच्यासाठी मी कासिम शेख सादर करीत आहे. एक एक अशी माहिती आहे की जे तुम्हाला माहीत नसेल तर ती प्रॉपर्टीची माहिती तुमच्या निदर्शनामध्ये मी आणू राहिलेले. तुम्हाला हे प्लॉट खरेदी करण्यासाठी बघा, हे प्लॉट तुम्ही जे बघतात ना, हे प्लॉट आहे, तुम्हाला जंगलसारखं दिसत असन, पण तसं टेन्शन घेऊ नका. बाजूलाच हे गावाच्या हद्दीमध्ये आहे, आजूबाजूला गाव आहे, सगळं काही तुम्हाला इथं भेटणार आहे. मंडळी, मी तुम्हाला म्हटलं ना की एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे की जे हायवे रोडला जे घरं आहे, बघा एम I D C परिसर आहे, एम I D C परिसर आहे तर जाहीर गोष्ट आहे की लोक रेंटवर देतात बांधलेले रूम वगैरे, आणि ते रूम जे आहे त्यांचा जो रेंट असतो ते तुम्हाला माहिती कसं आहे. पण तुम्हाला तुमचा घर तुम्ही इथं बांधून खोल्या रेंटवर देऊ शकतात. बघा, तिथं आठ हजार आहे तर इथं तुम्ही चार हजारने द्या, तर तुम्हाला कोण पण तुमच्याकडे येणार आहे, कोण पण तुम्हाला म्हणणार आहे की आम्हाला घर पाहिजे. जास्त किलोमीटर नाही, तीन ते चार किलोमीटर हायवेपासून आहे आणि हायवेच्या अगदी जवळ हे प्लॉट आहे. आणि तुम्हाला खरेदारी करण्यासाठी सगळं काही आम्ही डिटेल देतो, सगळी काही माहिती तुम्हाला सांगत असतो. प्लॉट कसे काय, प्लॉटची एक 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 गोष्ट तुम्हाला आम्ही तुम्हाला एक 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 माहिती देत असतो. तुमच्यासाठी हा पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे, जिथं घराचे बोला किंवा प्लॉटची बोला माहिती आम्ही घेऊन येत असतो. एक एक गोष्ट, एक एक जागेची, एक एक रेसिडेन्शियल प्रॉपर्टीची माहिती तुमच्यासाठी इथं आणत असतो. कृपया तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबून घ्या, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर एक एक प्लॉटची माहिती असती. आता इथं आहे ना बरेचसे असे प्लॉट आहे विकायला आणि मी तुम्हाला दाखवू शकतो. ह्या साईडला बघा, तुम्हाला असं वाटत असेल की खूपच जंगल झालं, घास झालं, पण हे तुम्हाला खांब वगैरे दिसतात ना, ते प्लॉटचे बांधलेले आहे. आणि कोणाने दो कोणी दोन गुंठे घेतलेले, कोणी तीन गुंठे घेतलेले. हां, हे जुने जुने प्लॉट आहे. आणि आता कसं झालं की ज्यावेळेस घेतलं होतं त्यावेळेस रेट खूप कमी होता, दीड लाखाने, कोणी दोन लाखाने, कोणी तीन लाखाने असं घेतलं होतं. पण आज त्यांना फळ भेटू राहिलेले. को आता एक एक लोक असे आहे की जे पुण्यामध्ये होते, कोण पुण्याच्या बाहेर होते, त्या लोकांनी म्हणजे घेऊन ह्याला बांधकाम पण केलं, पण कोणाला विकायचं असेल तर ते लोकांचा म्हणजे आपल्याला फायदा होणार आहे शंभर टक्के, कारण की आपल्याला या एरियामध्ये आपला स्वतःचा स्वातंत्र्य घर होणार आहे. बरोबर ना मंडळी? मंडळी, हे व्हिडिओची माहिती इथं जे सांगितलं ते तुम्हाला कसं वाटलं तर ते मला तुम्ही सांगू शकतात, मेसेज करू शकतात. मी कासिम शेख, भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र, जय.